पाळीकर पुजारी मंडळाचा संचालक आहे. या तुळजाभवानीचा पुजारी आहे. आणि तुळजाभवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, महाराष्ट्राची शक्तिदेवता आहे, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. अशी ही आई तुळजाभवानीची ही चैत्र यात्रा वर्षातून तुळजापूरमध्ये मोठ्या प्रमाणात दोन यात्रा होतात, नवरात्र महोत्सव आणि चैत्र पौर्णिमा. हे चैत्र पौर्णिमा महाराष्ट्राच्या आराधी भाविक भक्त व जे तृतीयपंथी आहेत त्यांच्यासाठी ही खास आई तुळजाभवानीची चैत्री यात्रा आहे. आज चैत्र पौर्णिमा आहे आणि असा संयोग म्हणजे हनुमान जयंती आहे, शनिवार आहे. या तुळजापूरमध्ये फार मोठा उत्सव आम्ही या मंदिरात होत असतो. चैत्र पौर्णिमा तुळजापूरचं दर्शन घेऊन भाविक भक्त येरमाळ्याला जात असतात. अशी ही मोठ्या प्रमाणात होणारी यात्रा आम्ही सर्व पुजारी मिळून येणाऱ्या भाविकांची अत्यंत उत्तम प्रकारे सोय करतो, उत्तम प्रकारे दर्शन घालतो, उत्तम प्रकारे त्यांची सेवा करतो. पुजारी मंडळ हे भाविक भक्तांच्या सेवेसाठी आहे, येणाऱ्या भाविक भक्तांना दर्शन घालण्यासाठी आहे. अशी ही आई तुळजाभवानीची यात्रा आज मोठ्या प्रमाणात जवळजवळ पाच ते सात लाख लोक या तुळजापूर शहरामध्ये आलेले आहेत. या आलेल्या सर्व भाविकांची आम्ही उत्तम प्रकारे सेवा केलेला आहे, उत्तम प्रकारे आम्ही त्यांना देवदर्शन घडवून आणलेलं आहे. अशी ही आई तुळजाभवानीची चैत्री यात्रा आज या ठिकाणी संपन्न होत आहे.